नंदुरबार शहरात सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास वारासह पावसाने दमदार हजेरी लावली. नंदुरबार शहरात सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास पावसाला सुरुवात झाली असून वारासह पाऊस सुरू झाला. शहरातील रस्ते जलमय झाले होते. विद्युत पुरवठा खंडित झाला होता. विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाणी साचले. नवरात्र उत्सवानिमित्त येथील खोडाई माता मंदिरात यात्रा भरली आहे. त्यामुळे यात्रेत भाविकांसह व्यावसायिकांचे हाल झाले. त्यांना मोठ्या प्रमाणावर कसरत करावी लागली. नवरात्र उत्सवाच्या पहिल्या दिवशी देखील पाऊस झाला होता. त्यामुळे यात्रेत नागरिकांचे हाल झाले होते. तसेच आज सहाव्या दिवशी देखील सायंकाळी 5:30 वाजेच्या सुमारास सुमारे अर्धा तास पाऊस झाल्याने पावसामुळे व्यावसायिकांचा हिरमोड झाला. व्यावसायिकांना आपले विक्रीचे वस्तू पावसापासून बचावासाठी प्लास्टिकचे कागद लावावे लागत आहे. दुकानांमध्ये देखील पाणी शिरले आहे. शनिवार असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी झाली असती, मात्र पावसामुळे ती झाली नाही. हवामान खात्याने 26 ते 30 सप्टेंबरच्या दरम्यान पावसाची शक्यता वर्तवली होती. मोठ्या प्रमाणात पाऊस झाला आहे.